राज्य शासनानं रेशन कार्ड धारकांना प्रत्येक सण आणि मंगलप्रसंगी आनंदाचा शिधा उपलब्ध करून दिला. अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापना आणि शिवजयंतीनिमित्त हा शिधा देण्याची घोषणा राज्य सरकारनं केली होती. त्यानुसार उपलब्ध झालेल्या शिधा किट्सचं खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते Kolhapur शहरात वितरण करण्यात आलं. अयोध्येतील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि शिवजयंतीनिमित्त आनंदाचा शिधा देण्याचं राज्य शासनानं जाहीर केलं होतं. हा शिधा Kolhapur आत प्राप्त होताच त्याचा Kolhapur शहरातील वितरणाचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि रेशन धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील विविध दुकानांमध्ये करण्यात आला. रेशन कार्डधारकांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या सवलतीच्या दरातील आनंदाच्या शिधाचा लाभ घ्यावा असं आवाहन खासदार mahadik यांनी केलंय. जिल्ह्यातील सर्व रेशन धान्य दुकानात गहू तांदळाबरोबरच आनंदाचा शिधा वेळेवर दिला जात असल्यानं खासदार mahadik यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी माजी नगरसेविका माधुरी नकाते, संग्राम निकम, किरण नकाते, सुनील दावणे, दीपक शिराळे, गजानन हवालदार, राजेश मंडलिक, अशोक सोलापुरे, सुरेश पाटील, अरुण शिंदे उपस्थित होते.